नमस्ते. आज मी एक चिकनचं starter बनवते. त्याच्यासाठी मी असे चिकनचे लांबट काप करून घेतले. आता त्याच्यामध्ये आपल्याला दही मिक्स करायचं आहे. ते हे 2 चमचे मी दही घेतले. आलं लसणाची पेस्ट, हा मिरचीचा ठेचा, हे पिझ्झा पावडर असते ओरेगॅनो, ते एक मोठा चमचा भरून, जिरा पावडर, मिरी पावडर 1 चमचा, धणे पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा छोटा, कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि हा लिंबू आहे, त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. ते छोटी किसणी घेतली, त्याच्यामध्ये आपण ही असे किसून घेऊया. थोडासा लिंबू, हा लिंबाचा रस एक आपल्याला अर्धा चमचा, कोथिंबीर आणि पुदिना. आता हे चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि कमीत कमीत अर्धा तास ठेवायचं आहे. तुम्ही 1-2 तास ठेवलं तरी चालेल. चिकन आपण पलटी करून घेऊया. आलटी पलटी 2-3 वेळा करून घ्यायचं, म्हणजे चिकन आपलं छान शिजेल. हे बघा असं. आणि आता बटर टाकलं आहे, त्याच्यामुळे ना चिकनला टेस्ट वेगळीच येणार आहे आपल्या. आता हे चिकन आपलं उलटं पालटं करून 3-4 वेळा झालेलं आहे. हे बघा, एकदम <coughs> क्रिस्पी झालेलं आहे.
कलर पण किती छान आलेला आहे बघा त्याला. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला आहे. हे चिकन करायला आपल्याला अर्धा अर्धा तास, 20 ते 25 मिनटं, अर्धा तास पण नाही, पण मॅग्नेट करायला त्याला 1 ते 1.5 तास तरी लागतोच लागतो. पण मला घाई होती म्हणून मी लगेच करून घेतलं. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये आपण हे चिकन काढून घेतलेलं आहे. थोडंसं वरती लिंबाचा रस. आता हे आपलं स्टार्टरचं चिकन तयार, starter आपलं तयार आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.